नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण आंबट,गोड,तिखट चवीची खमंग अशी पूड चटणी कशी करायची ते बघणार आहोत. आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबिरी, चटण्या, लोणची करायची पद्धत आहे. जेवणामध्ये जितकं भाजीला महत्त्व आहे तेवढंच आपल्याकडे चटण्या कोशिंबिरीला पण महत्त्व आहे. आज जी आपण चटणी करणार आहोत ती पूड चटणी म्हणजे कोरडी चटणी आहे. ती एकदा केली की 3-4 महिने अगदी व्यवस्थित चांगली टिकते. घट्ट झाकणाच्या बाटलीत दाबून भरून ठेवली तर अगदी सुंदर राहते. तुम्ही ती पोळीबरोबर खाऊ शकता किंवा इडली डोशाबरोबर खाऊ शकता. इडली डोशाबरोबर खाताना तुम्ही ती दह्यात कालवून खाऊ शकता किंवा अगदी इडलीवरती नुसती भुरभुरवून सुद्धा तुम्ही ती चटणी खाऊ शकता. वरण भाताबरोबर खा, तीही सुंदर लागते. आणि अगदी त्या चटणीमध्ये तेल घालून त्याच्याबरोबर पोळी भाकरी सुद्धा खूप छान लागते बरं का. तर अशी ही पूड चटणी आज आपण करणार आहोत. साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण खमंग पूड चटणी करतोय. त्यासाठी मी इथे 1 कप चणा डाळ, हरभरा डाळ घेतलेली आहे. अर्धा कप उडदाची डाळ आहे. अर्धा कप किसलेलं खोबरं आहे, सुकं खोबरं आहे हे. गूळ इथे 1 टेबलस्पून एवढा घेतलेला आहे. चिंच, छोट्या लिंबा एवढी चिंच घेतली आहे. चिंचेची गोळी करून आणि नंतर ती निवडून घेतली आहे, त्यातले चिंचोके काढून टाकलेत आणि चिंचेला पाठीच्या बाजूला एक कडक पोर्शन असतो सालासारखा, तोही काढून घेतलेला आहे. धने इथे 3 टेबलस्पून एवढे धने घेतलेले आहेत. 3 टेबलस्पून ब्याडगी मिरचीचं तिखट घेतलं आहे. हे तिखट तिखटपणाला कमी असतं पण त्यामुळे चटणीला रंग सुंदर येतो. तुम्हाला तिखटपणा अजून थोडा यायला हवा असेल तर आपलं नॉर्मल तिखट त्यामध्ये 1 चमचा ॲड करू शकता. 3 टेबलस्पून एवढे पांढरे तीळ घेतलेले आहेत. हिंग अर्धा टीस्पून, 1 टीस्पून हळद पूड, अर्धा टीस्पून इथे मेथी दाणे घेतलेत. मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. 2 टीस्पून एवढं जिरं घेतलं आहे. कढीलिंबाची भरपूर पानं घेतली आहेत, 25-30 पानं नक्कीच असणार आहेत. कढीलिंबा जास्त असेल तर चटणीला खमंगपणा पण तितकाच सुंदर येतो. आणि 1 टीस्पून एवढं आपल्याला खाण्याचं तेल लागणार आहे. एवढ्याच साहित्यात, म्हणजे खरोखर आपल्या घरामध्ये असलेल्या साहित्यामध्येच आपल्याला ही चटणी बनवायची आहे. आता लगेचच आपण कृती करायला घेऊ. कढई गरम करायला ठेवली आहे. आधी आता आपण पहिल्यांदा दोन्ही डाळी भाजून घेणार आहोत, सेपरेट सेपरेट भाजणार आहोत. खमंग भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला डाळी.
कढई एकदा चांगली तापली की मीडियम गॅस फ्लेमवरती आपल्याला या डाळी भाजायच्या आहेत, नाहीतर काय होईल की पटकन वरच्या बाजूला तांबूस रंग येईल पण आतमधपर्यंत चांगली खमंग डाळ भाजली जाणार नाही. आपली डाळ भाजून झाली आहे बघा, छान खमंग रंग बदललाय, डाळीवर डाग पडलेत तांबूस. आता ही डाळ आपण बाजूला काढून घेऊया. त्यामध्ये आता ही उडदाची डाळ घालूया. ती पण आपल्याला अशीच खमंग भाजून घ्यायची आहे. हलवत हलवत चांगली व्यवस्थित डाळ भाजायची, मध्येच थांबायचं नाही, नाहीतर एकाच ठिकाणी लाल होईल डाळ. उडदाची डाळ पण बघा किती छान खमंग भाजली गेली आहे, गुलाबी रंग आलाय. आणि उडदाची डाळ भाजली ना की घरामध्ये इतका सुंदर वास सुटतो. आता आपण ती डाळ काढून घेऊया ताटलीमध्ये. कढई तापलेली आहे, गॅस मी अगदी लो केलेला आहे. खोबरं भाजून घेऊया आपण. खोबरंही बघू शकता छान भाजून झालंय, एकसारखा रंग आलाय बघा, मध्येच जळलंय मध्येच पांढरं आहे असं राहिलेलं नाहीये. सतत हलवत भाजायचं खोबरं म्हणजे एकसारखं भाजलं जातं. आता तीळ भाजून घेऊया. तीळ अगदी बारीक असतात, पटकन भाजले जातात, तडतड उडायला लागतात बाहेर तीळ. भाजलेले तीळ पण एका ताटलीत काढून घेऊया. धने भाजून घेऊया. धने आपण एक 2 मिनिटं भाजून झाले की आता त्यामध्ये जिरं घालूया. जिरं भाजायला वेळ लागत नाही म्हणून जिरं नंतर घालायचं, थोडेसे धने भाजत आल्यानंतर. आणि आता जिरं भाजत आलं की नंतर आपण त्यामध्ये मेथी दाणेही घालणार आहोत. मध्ये मेथी दाणे घालू. मेथी दाणे घातल्यावर अगदी एखादा मिनिटच भाजायचं आहे. मेथी दाणे जास्त भाजले तर त्याचा कडसर चव उतरेल त्याच्यामध्ये. ताटलीत काढून घेऊया. आता ही कढीलिंबाची पानं आहेत, बाजारातून कढीलिंब आणून स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे. साधारण 40-50 पानं आहेत ही. पहिल्यांदा जरा कोरडी भाजून घ्यायची आणि मग नंतर थोडंसं एक चमचाभर तेल घालून ती चांगली खमंग भाजून घ्यायची.
कढीलिंबाची पानं बघू शकता तुम्ही, छान भाजली गेली आहेत. आता त्याच्यावर थोडंसं तेल घालते आणि तेलावर अजून परतूया, म्हणजे छान खमंग होतील. 1 टीस्पून एवढं तेल घालते आहे. बघू शकता कढीलिंब छान खुळखुळ वाजायला लागलाय, म्हणजे अगदी छान आपला भाजला गेलेला आहे. आता त्याच्याचवर मी थोडासा हा हिंगही घालणार आहे, हिंग आणि हळद, म्हणजे तेही थोडंसं परतलं जाईल. आता एक अर्धा टीस्पून एवढंच तेल मी घातलेलं आहे त्याच्यामध्ये आणि त्यावर आपण ही चिंच तळून घेणार आहोत. चिंचही चांगली तळून घ्यायची, म्हणजे चांगली कुरकुरीत खुसखुशीत झाली की चांगली व्यवस्थित वाटली जाते चटणीमध्ये. या भाजलेल्या डाळी आता गार झाल्या आहेत. आता या दोन्ही डाळी आपण मिक्सरमध्ये जाडसर बारीक करून घ्यायचं, अगदी बारीक पीठ करायचं नाहीये. रवाळ बारीक करून घेतलंय, अगदी बारीक पीठ केलेलं नाहीये. आता हे धने जिरे मेथ्या ते आपण बारीक करून घेऊ. नंतर त्यामध्ये तीळ खोबरं आणि कढीलिंबाची पानं हेही घालायचं आहे आपल्याला. आता यामध्ये तीळ खोबरं चिंच बघा आपण तळून घेतल्याने चांगली कडक झाली आहे, ती पण घालते त्यामध्ये. आणि कढीलिंबाची पानं ती पण बघा कशी छान खुळखुळ वाजतायत, इतकी छान परतली गेली आहेत. आता आपण हे सगळं पल्स मोडवर बारीक करणार आहोत. आता हे सगळं बारीक केलेलं आपण वाटलेल्या डाळींमध्ये घालूया. त्यामध्ये हा गूळ घालते आहे, मीठ घालूया, हे तिखट, हे मी बॅडगी मिरचीचं तिखट घेतलेलं आहे. तिखटपणाला कमी असतं पण त्यामुळे चटणीला रंग छान येतो. सगळं मिक्स करून घेऊन आपल्याला पुन्हा एकदा मिक्सरमध्ये सगळं फिरवून घ्यायचंय.
हे सगळं एकत्र केलंय. आता आपण पल्स मोडवर पुन्हा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया, म्हणजे आपली पूड चटणी तयार. पल्स मोडवर करूया, काढून घेऊया बाउलमध्ये आणि उरलेली पुन्हा अशीच पल्स मोडवर करून घेऊया. आपण 2 बॅचमध्ये हे बारीक केलंय. आपली खमंग पूड चटणी करून तयार झाली आहे बघा, काय सुंदर दिसते, रंग मस्त आलाय अगदी. आता आपण ती बाटलीमध्ये भरून ठेवूया. ही चटणी 3-4 महिने अगदी चांगली टिकते, त्यामुळे कधी आपल्याला इडली केली, चटणी करायचा कंटाळा आला असेल, वाटून चटणी करायचा, तर ही कोरडी चटणी आपण त्याबरोबर खाऊ शकतो. दह्यात कालवूनही तुम्ही ही चटणी खाऊ शकता. आपली आंबट,गोड,तिखट चवीची खमंग पूड चटणी करून तयार झाली आहे बघा. अशा पद्धतीने तुम्ही बाटलीमध्ये दाबून चांगलं घट्ट झाकणाच्या बाटलीत ठेवा, 3-4 महिने अगदी छान राहते ही चटणी. ही पूड चटणी आपण इडली बरोबर खाऊ शकतो किंवा असं चटणीमध्ये तुम्ही त्याच्यामध्ये तेल घाला आणि तेल घालून मिक्स करून पोळीबरोबर सुद्धा मस्त ही चटणी खाता येते. इडलीला तुम्ही ही तेल चटणी सुद्धा लावू शकता किंवा गरम गरम इडलीवरती अशी चटणी भुरभुरवा आणि मस्त खाऊ शकता. प्रवासात न्यायला आपल्याला ही चटणी फार उपयोगाची आहे, खराब होत नाही लवकर आणि जास्त तिखटही नाही, जळजळीत नाही. प्रवासासाठी अतिशय उत्तम, मुलांना टिफिनमध्ये द्यायला किंवा आपल्याला नाश्त्याला खायला. पोळी आपण तेल घातलेल्या चटणीमध्ये बुडवून अगदी छान खाऊ शकतो. हे बघा, इतकी सुंदर लागते ही चटणी अशी खायला. तुम्ही पण या पद्धतीने चटणी करा आणि मला नक्की कमेंट द्या. आज मी इथे कच्चं तेल घातलंय. कुणाला कच्चं तेल पचत नसेल तर त्याने गरम केलेलं तेलही वापरू शकता किंवा अगदी साजूक तूप घाला. साजूक तुपाने तर अप्रतिम चव लागते. आपली आंबट,गोड,तिखट चवीची खमंग पूड चटणी करून तयार झाली आहे. रंग पाहताच खावीशी वाटणारी अशी ही चटणी आहे. तुम्ही पण या पद्धतीने खमंग पूड चटणी करून पहा आणि मला नक्की कमेंट द्या. पोळीबरोबर तेल घालून किंवा साजूक तूप घालून तर अतिशय अप्रतिम अशी चव लागते. तुम्ही पण या पद्धतीने चटणी करत असाल तर तेही मला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जर माझा आजचा हा खमंग पूड चटणीचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.